मराठी सिनेसृष्टीतील ग्लॅमरस व आघाडीच्या अभिनेत्रींच्या यादीत एका अभिनेत्रीचं नाव आवर्जून घेतलं जातं, ते म्हणजे अभिनेत्री sai tamhankar. मराठीसह सईने बॉलिवूडमध्येही महत्त्वपूर्ण कामगिरी करत स्वतःचं असं स्थान निर्माण केलं. रुपेरी पडद्यावर ती साकारत असलेल्या भूमिकांचं विशेष कौतुकही होताना पाहायला मिळतं. शिवाय सई अभिनयासह सोशल मीडियावरही सक्रिय असून अनेकदा ती तिच्या वक्तव्यामुळे चर्चेत असते. अशातच नुकतंच सईने हॉटरफ्लाय या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली आहे. या मुलाखतीत सईने तिचं वॉर्डरोब दाखवलं असून या व्हिडिओमध्ये असं पाहायला मिळत आहे की सईने तिच्या वॉर्डरोबमधून एक खास ड्रेस काढला. तो ड्रेस दाखवत ती म्हणाली, ही माझी लग्नाची साडी होती, ती मला टाकून द्यायची नव्हती, त्यामुळे मी हा चुडीदार ड्रेस शिवून घेतला आहे, असंही ती म्हणाली. पुढे ती म्हणाली, अशा नाजूक साड्या कपाटात ठेवून ठेवून आणि मुंबईच्या दमट वातावरणात नंतर खराब होतात, पण हा ड्रेस मी कितीही वेळा रिपीट करू शकते. अर्थात हा ड्रेस माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, असं म्हणत सईने तिच्या लग्नाच्या साडीबद्दल भाष्य केलं आहे. दरम्यान अमेय गोसावी या व्यक्तीशी सईचं लग्न झालं होतं, मात्र तिचं हे लग्न फार काळ टिकलं नाही. सईच्या पहिल्या लग्नाबद्दल बोलायचं झाल्यास अमेयला तीन वर्ष डेट केल्यानंतर सईने लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि सात एप्रिल दोन हजार बारा रोजी त्यांनी साखरपुडा केला. त्यानंतर पंधरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी सई व अमेयने लग्न केलं होतं. मात्र त्यानंतर त्यांनी काही वर्षातच घटस्फोट घेतला. असं असलं तरी सई व अमेय चांगले मित्र आहेत, असं सई अनेकदा मुलाखतींमध्ये बोलली आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.